खुलताबाद येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथील आमरण उपोषणाला नऊ दिवस उलटले तरी शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने मनोज जरांगे यांच्या उपोषणास पाठिंबा देत खुलताबाद येथील मराठा आंदोलक अरुण तुकाराम वरपे यांनी तहसील कार्यालयासमोर मंगळवारपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या बातमीचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या नऊ दिवसापासून अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज मनोज जरांगे पाटील हे अमर उपोषण करत आहेत आणि याचाच पाठिंबा देण्यासाठी कालपासनं खुलताबाद शहराच्या तहसील कार्यालयासमोर अमर उपोषण करण्यासाठी मराठा आंदोलक अरुण वरपे हे सुद्धा बसलेले आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी तुम्ही कालपासून तहसील कार्यालयासमोर अमर उपोषण करत आहात, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
माननीय मनोज दादा जरांगे पाटील हे आज झाले नऊ दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि आमच्या ज्या बी मागण्या आहेत सरकारने पूर्ण कराव्यात. आम्ही त्यासाठी त्यांच्यासाठी बसलेलो आहेत उपोषणासाठी. आणि आमचे जरांगे पाटला काही करता काही झालं तर आम्ही काय करणार ते सांगता येणार नाही.
नक्कीच नऊ दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे अमर उपोषण करत आहे आणि त्यांची तब्येत देखील खालावली आहे. लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू असा इशारा देखील मराठा आंदोलकांतर्फे करण्यात येत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काही तरुण देखील इथं आलेले आहेत, त्यांच्या देखील या आंदोलनाला, या अमर उपोषणाला पाठिंबा आहे. आपल्यासोबत काही तरुण आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार. जे कालपासून अरुण वरपे मराठा आंदोलक तहसील कार्यालयासमोर अमर उपोषण करताय, यासाठी तुम्ही आज पाठिंबा द्यायला आलात, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
आमची पहिली प्रतिक्रिया म्हणजे नऊ दिवसापासून जरांगे पाटील उपोषण करताय, त्यांच्या समर्थनासाठी इथं आमच्या गावात अरुण वरपे बसलेले आहे. जरांगे पाटलाला जर काही खालीवर झालं तर याचं सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील. लवकरात लवकर मनोज दादा जरांगे यांच्या मागण्या पूर्ण करून मराठा समाजांच्या तरुणांच्या भविष्यासाठी सरकारने लवकर काही काही निर्णय घ्यावा. आमच्या नोकरीच्या अडचणी असेल, शिक्षणाच्या अडचणी असेल, मराठा समाज हा खूप मागासलेला मागास चाललेला आहे, त्यासाठी आम्हाला कुणबी प्रमाणपत्र लवकरात लवकर देण्यात यावे आणि मनोज दा मनोज दादा जरांगे यांच्या मागण्या सरकारने लवकर पूर्ण कराव्या अशी आमची सर्वांना इच्छा आहे.
नक्कीच तरुणांचं जे म्हणणं आहे की लवकरात लवकर मराठा आरक्षण देण्यात यावं, ओबीसी प्रमाणपत्र लवकरात लवकर देण्यात यावा, अन्यथा आम्ही उग्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असा इशारा देखील सरकारला देण्यात आलेला आहे.